तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दुपारचे 1 वाजलेले आहेत. गायींना पाणी पाजून मी आता निघालेलो आहे. पाठीमाग आपली म्हातारी गाय आहे, पुढं आहे चिंगी. आज आहे बुधवार. मोटर चालू केली होती मी मगाशी, पण लाईट गेली. आता बुधवारची काही लाईट येत नाही. तर म्हणलं आता विचार केला की ह्यांना जरा बांधावं कुठंतरी अजून चरायला, लांबतीनं बांधावं इकडंच कुठंतरी. ए चला, आणि परत आपली पुढची कामं करत बसावी. तर मी वाट बघतोय ऊन कधी कडक पडतंय आपल्या तुरीसाठी, पण ऊन काय कडक पडत नाही. ह्या टायमाला कडक ऊन असतं पडलेलं, पण हवेमध्ये बाष्पाचंच प्रमाण लय आहे. बघा धुंदाक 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 दिसतंय लांब बघितलं की, असं स्पष्ट काय दिसत नाही. तर मंडळी, आज पाणी सोडलं होतं नुसतं गव्हावर, तर लगेच लाईट गेली. आता उद्याच्याला होईल आपला गहू गार. आपण आलो इकडं, हे बघा 2-4 केळं पिकलेले आहे ते.
व्हिडिओ काढावा ते आता.
चालते काढ. बाहेरची केळं तर काय आपण आणत नाही.
पडलं.
बाहेरची केळं म्हणलं आपण काय आणत नाही, निदान घरची तरी केळं.
हा.
ह्या जर लय मोठी नाही ती बरं का, तुम्हाला दिसेल आता ही केवढी केळं आहे ती. ही बारकीच आहे पण ती जरा हे जे नीट नीट निघा नाही.
नाही, जरा मोठी होते ती की. आता इथलं तो का तिथं चांगलं घड.
ही चांगला पडला का?
हा, बघा की त्याला पाणी भरपूर मिळालंय.
त्याला पाणी भरपूर मिळालं ना मग हे ते चांगलं पडलं आता.
तर
हां, ही बघा कसं केवढं झालं.
हा होत
मधमाशा सुद्धा बसते त्याच्यावर, केळावर
आता उन्हाळ्याचं त्या फुलांमधलं माशा लय मध पित होत्या.
पेत असतील मधमाशा सुद्धा येते.
इथले बी घ्या हो. हे आपण अर्धा कापलेलं त्याला पिकले देव का इथं आहे.
कुठले पिकले ते ना.
हा.
एवढं केळ खाऊन घेतो मंडळी, आता लईच मनात इच्छा झाली. तर मी केळ खाल्ले, मस्त लागलं बघा, चव मस्त. आंबट गोड है ना.
हा, आंबूस लागतं थोडस.
आंबट म्हणजे आंबट नाही म्हणायचं, थोडंसं आंबूस लागतं आणि गोड असतं. आता वरची वर केळी आपली चांगली व्हायला लागली. ती आधीचा गड ह्याच्यापेक्षा बारका होता, आता ही जरा बरा तरी झालाय जरा.
ही शेवटच्या फणीची केळ आहेत का नाही, एवढी केळ होती मागच्या वेळेस. आता हे मोठे आहे ते.
हा, आता जरा मोठी झाली जरा. आणि मधनच पिकायला सुरुवात झाली त्याला बघ ना, एका कडाने होती, वरण तरी होती.
ह्या केळीला पूर्ण झाडच नाही, मधनच पिकते ती केळ, मध खालची बी नाही वरची बी नाही.
हा, मधन आधी तीच टोचली जाते ती.
नाही, आपण बाग लावली होती तेव्हा आपण केळ मधलंच पिकत होती,
वरची घडाची पिकायची गेला का वरच्या ह्याची.
नाही मधलीच पिकत होती.
हा,
कुठलं पण एक एक केळ पिकायचं.
कसं वाटतंय?
एकदम भारी.
कुणाला? गट्टू आहे का त्याचं नाव? बर बर बर. आता ते काय होईल, त्याला बाहेर काढलं ना, हे आमचा डॉन, अजून दोघं तिघं गोळा होतील, हे आमची बारकी दोन, हे ह्यांची भांडणं लागतील मग.
काय नाही करत तो.
तर नाही नाही, तो फ्री आहे हो, परत.
मी पकडून ठेवणार आहे पण त्याला.
बर, काढा बाहेर, काय अडचण नाही.
बांधून ठेवूया ना त्याला.
हा, थोडस.
नाही, बाहेर काढा, पण हे मग जरा थोडं बघू बरं काय होतंय, काढा तरी बाहेर.
पण त्याला लिशवरच ठेवा.
हे आपल्याला भेटायला आलेले आहेत आणि त्यांचा पण एक लॅब्राडॉर जातीचा कुत्रा आहे. पण ते मला अडचण काय वाटते की ही बाकीचे आता काय करते ते. <laughs> या की, या या.
त्याला लिशवरच ठेवा. गट्टू फ्रेंड या सगळे, कोणाला काय करायचं नाही.
हा, ते आता ही लय कालवा होणार आहे आता.
अच्छा अच्छा.
ए गपा गपा गप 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 गप, डॉन डॉन, ए गप गप गप.
Good boy.
नाही नाही, जाऊ ना ते, जाऊ ना, जाऊ नका त्याच्याकडे, जाऊ नका. तर ते आपल्याला बोलूनच देणार आमचा डॉन, इतका त्याला ही झालाय. हा डॉन, पळ तिकडं.
तुम्ही त्याला पकडू.
चल तिकडं. नाही नाही, काय नाही, चल तिकडं.
त्याला त्यांना बघ कसं ऐकतो.
हा चल, तुला आता घरात घेऊन जाऊ. त्याला आता आतमध्ये न्यायचंय. हा, त्याला मी पकडतो. ते आमच्या अंगावर तर येणार नाही ना ते? हा हा गप्प. हा
यांचे सगळ्यांचे आवाज सुरू झाले.
हा मग.
नको रे बाळा, तुझं फ्रेंड आहे ना तू.
तर ह्यांचा गट्टू, ह्याचं नाव पण गट्टूच आहे बरं का. आपलं गट्टू, हा, गट्टूच नाव आहे ह्याचं.
त्याला बाहेर बंद केलेलं ना, त्याला बिलकुल नाही आवडलं.
हा, त्याला ते हे झालं ना.
सॉरी.
ही ही पांढरा गट्टू आहे आणि आपला होता ते काळा होता गट्टू, असं आहे.
तसंच दिसतंय की तोंड वगैरे.
हा. मोठं नाही आपल्या, लय मोठं तोंड होतं आपलं गट्टू.
ते वाले तुमच्याकडे होतं ना, ते अजून मोठेवाले असतात.
हा, रॉटवेलर.
हा, ते एकदम लार्ज ब्रीड.
हा.
ही मीडियम साईज.
मीडियम साईज मध्ये.
कुठे आलो बेटा आपण? कुठे आलो आपण? हा, अच्छा, शेतात आलो.
तू बघतो ना ते शेतातलं जेवण, तो पण बघतो.
होय का?
टीव्ही लावलेली असते, असं असं बसून टीव्ही समोर बघतो. आज काय बनवली भाजी?
समजतं, कुत्र्यांना समजतं.
भाकरी बनवली.
The next day.
Ram Ram मंडळी. काय झालं?
तो का तसलं ते हिरवा फरक काय म्हणते ते, कसं धरतंय माणसासारखं वरी जायला तर बघा.
त्याचा हात माणसासारखं जायचं ना.
तर पाय बघा की पुढं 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 चाललंय ते, भ्यायला लागलंय आपल्याला. जाऊ दे, भ्यायला लागलं ते. मांजरं त्याला शिकार करते विनाकारण.
खरंय.
ती जात कमी आहे एकदम.
आणि ते मांजरं त्याच्यावर चढणारच की दिसल्यावर.
ती त्यांची त्यांना, पण आपण कशाला त्यांना दाखवायचे, आहे का नाही?
हा.
तर सकाळ सकाळ मित्रांनो मोटर चालू केली आता. गव्हावर पाणी आहे आता. गहू, भाजीपाला, मिरची तिकडे बी आहे. केळी आपली पाणी द्यायला लागल्यापासून चांगला फरक पडला तिला. केळी मोठी व्हायला लागली, झाडं पण मोठी झाली जरा चांगली. आणि पाणी रामफळालाही पडतंय चांगलं. तू कशाला आली तिकडे पत्ता घ्यायला?
नाही, कढीपत्ता तर घ्यायचाच होता मला, पण म्हणलं ही पाणी मिरचीची रोपं भिजते का बघावं.
भिजते ती की, त्याला काय झालं?
तिथली खोलावं म्हणलं, ही नवीन इकडं आपल्या ह्याला घ्यावं.
ती रोपं काय कर, कोणाला तरी देऊन टाक. काय करणार आता एवढी रोपं?
कुणाला देऊ?
देऊन टाक कुणाला तरी वाया जाण्यापेक्षा. तू त्याला पाणी किती दिवस घालणार?
कुठे गेलं ते?
ती आहे शेंड्यात आहे.
त्यात भ्या वाटतंय ते आहे. म्हणते ते अंग सुस्त जाणं फुटलं.
ती नाही काय करत नाही, ती काय करत नाही ती. पाणी देते काय?
रोपांना पाणी तिकडे घ्यायचंय मला ह्याला आपल्या पपई झाडाला भात झाड.
पपईच्या झाडाला. हां, दे दे.
हा चल.
ही पपईचं झाड दिशे आहे आपलं, पण ह्याला पाणी मिळत नाही. हां, ठेव त्याच्यावर आता.
द्यायचं मला कसं नाही द्यायचं.
चांगलं येईल म्हणजे.
मुरतंय आता.
हां,
2-3 तास येतं ते नळी सोडली म्हणजे पाणी निघते.
तर मंडळी आपण आलतो इकडं, गाय बांधल्या आणि ज्वारी आपली बघतोय. तुम्हाला ज्वारी दाखवतो मी. तर अडचण आहे बाबा इथलं उतरायची सुद्धा. हे बघा, पाखराने काय ठेवलं नाही, काहीच नाही. कणीस ना कणीस सगळं भोगा केलं पाखराने. आणि इकडं बघा, इकडं जवळजवळ अर्धा एकर ही ज्वारी पडलेली दिसते का? ही सगळी बाळूमामाची मेंढरं हिंडून गेले ते रानात अशी. सगळी ज्वारी पडली खाली. आणि ती मेंढरं पाला फिला खात नाही ती, फक्त कणसं. हे असे असे कणसं बरबाडतील. ते कापून गायींना टाकावं लागलं.
चला तर जावं घरी आणि पुढची कामं बघावी. गाई बांधल्या इकडं चरायला.